हे बघा, आज आपण बनवली घरच्या घरी एकदम मार्केटमध्ये भेटते अशी बुंदी आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत, तर कुठल्याही आपण असं स्पेशल त्याचं झाऱ्याने वापरला. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बुंदी बनवण्यासाठी आपण इथे एक कप बेसन पीठ घेतलं, एक चाळणी घेतली बघा. तर बेसन पीठ आपण ना पहिले चाळून घेऊया, म्हणजे ना कसं हलकं झालं ना बेसन पीठ तर एकदम व्यवस्थित असे आपली बुंदी तयार होते. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर असा खायचा सोडा घालायचा, जास्त नाही, फक्त चिमूटभर टाकायचं आहे. आणि व्यवस्थित आपण हे बेसन पीठ चाळून घेऊया. हे बघा, बेसन पीठ व्यवस्थित चाळून घेतले आपण. आता इकडे आपल्याला ना याच्यामध्ये तर एक कप बेसन पीठ आहे, तर अर्धा कप आपण इकडे पाणी घेतले. तर मी किती लागते तुम्हाला पाणी ते सांगते. तर आपण अर्धा कप पाणी घेतले, तर थोडं थोडं टाकून हे मिक्स करून घ्यायचं बेसन पीठ व्यवस्थित. एकदम डायरेक्ट पाणी टाकू नका. हे अशा पद्धतीने थोडं थोडं टाकलं त्याच्यात ना गाठी बनणार नाही, तर एकदम डायरेक्ट टाकलं तर गाठी बनतील. तर आपल्याला अजिबात त्याच्यात गाठी होऊन नाही द्यायच्या. अशा पद्धतीने मिक्स झाले. तर आपण याच्यात अजून थोडंसं पाणी टाकूया आणि मिक्स करताना ना एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं, जेणेकरून ना याच्यात काय होतं एअर बनतं आणि मग एकदम हलकी हलकी बुंदी होते आपली. तर याला कमसे कम आपल्याला ना तीन ते चार मिनिटासाठी व्यवस्थित फेटून घ्यायचे. असं एकाच डायरेक्शनमध्ये फेटायचं आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने तीन चार मिनटात आपल्याला बघा इकडे मी आता पूर्ण आपण अर्धा कप पाणी वापरले, म्हणजे एक कप बेसन पिठाला अर्धा कप हे पाणी आपण पूर्णपणे वापरले. तर आपण हे नंतर लास्ट पाणी टाकले ते मिक्स करून घ्यायचं एक दोन मिनटासाठी. अजून तीन चार मिनटं मी ऑलरेडी याला फेटले, अजून आपण एक दोन मिनटं फिरूया. हे बघा, असं पाहिजे आपल्याला. आता इकडे आपण पाक करून घेऊ. एक वाटी आपण साखर घेतली, जेवढं बेसन पीठ घेतलं होतं तेवढीच साखर आहे ही. त्यानंतर आपल्याला तेवढंच पाणी घ्यायचं आहे, थोडंसं कमी घेतलं मी, म्हणजे पाऊण वाटी एवढं पाणी घेतलं आहे. तुम्ही एक वाटी तर साखर तर एक वाटीच पाणी टाकू शकता. त्यानंतर आपल्याला नाही ते याचा पाक बनवून घ्यायचा आहे. बघा, दोन तीन केशरच्या काड्या टाकल्यात मी याच्यात आणि दोन तीन इलायची पण टाकल्या होत्या. तर आपल्याला इथे एक या दोन ताराचा पाक बनवायचा नाही, फक्त दोन चार मिनटं याला छान उकळून घ्यायचं आपल्याला. साखर मेल्ट झाल्यानंतर दोन चार मिनटं उकळून घ्यायचे.
यात साईडला ठेवूया आपण आता हे. आता इकडे आपण बघा तेल गरम करून घेतले. तर तुम्ही ना ते आपली खोबरं किसायची किसणी जी असते ना ती पण घेऊ शकता, या असा झाऱ्याही घेऊ शकता बघा. तर मी या झाऱ्यातच बनवते आता. तर इकडे आपण झाऱ्यावर बघा थोडंसं बेसन पीठ टाकलंय. तर याला हलवायचं नाही आधी पहिलं तर. हे बघा मस्त एकदम गोल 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 अशी बुंदी पडायला लागली. कुठल्याही स्पेशल असं काय हे करायची झारे घ्यायची गरज नाही आपल्याला. हे बघा किती मस्त बुंदी आपली पडायला लागली. आणि त्यानंतर असं हलक्या हाताने बघा बारीक बारीक असं टॅप करायचं, जास्त जोर लावू नका, नाहीतर मग ते गाठी गाठी होते एका जागेवर पडलं तर. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित आपली बुंदी टाकून घ्यायची आणि मस्त दोन तीन मिनटं बघा छान तळून घ्या, म्हणजे काय क्रिस्पी झाली पाहिजे एकदम. बघा किती मोत्यासारखी एकदम मोकळी मोकळी झाली का नाही बुंदी तयार. एक दोन मिनटं व्यवस्थित तळली बघा, काढून घेऊया. तर अशा पद्धतीने ना मी तीन कलरची बनवणार आहे. तर हे तुम्हाला मी तो एक तुमच्या आवडीचा कलर तुम्ही टाकून बनवू शकता. ही प्लेन बनवली आपण, याच्यात कुठलाही कलर नाही. तर माझ्या घरात फक्त दोन कलर होते, एक ऑरेंज आणि एक रेड होता, तर तोच मी टाकलाय. ऑरेंज आणि म्हणजे थोडासा येलो कलर होता, तर ते येलो कलरच टाकलाय मी थोडासा. तर ही ऑरेंजमध्ये मी म्हणजे खूपच थोडा टाकला, तर तो असा कलर बनलाय बघा याचा. तर याची पण आपण हे बघा अशी मस्त बारीक बारीक व्यवस्थित बुंदी पडते, पूर्ण बनवून घेऊया. हे बघा ही पण बुंदी बघा किती मस्त आपली तयार झाली. तर अशाच पद्धतीने आपण काय करूया, पूर्ण बुंदी तळून घेऊया फटाफट.
तर पूर्ण बुंदी आपण तळून घेतली बघा. तीन कलरची बुंदी आपली तयार झाली. आणि पाक आपला थोडासा गरम आहे, जास्त गरम पाकात नाही टाकायचं. तीन कलरचे ग्रीन कलर असतात अजून दिसायला हे छान दिसलं असतं बघा. आणि किती मस्त अशी आपली बुंदी तयार झाली ते बघा. आता ही बुंदी आपण पूर्ण पाकात टाकू. पाक जास्त गरम नाही पाहिजे टाकताना, फक्त थोडासा गरम पाहिजे. आणि ते काय मिस्टेक झाली मी तुम्हाला ती पण दाखवणार आहे. ते बघा, ही बुंदी टाकूया आपण. तर त्यानंतर हे बघा, एक तर झाऱ्यामध्ये टाकली ना बुंदी, तर त्यानंतर झाऱ्या दुसऱ्या बुं हे टाकायला पुसला नाही ना खालच्या खालच्या साईडनी, तर ही अशी झाली ती बघा. तर मी तुम्हाला ती चूक करू नका. जेव्हा आपण एक बनवताना झाऱ्या टाकून तर झाऱ्या खालच्या साईडनी पुसून घ्या व्यवस्थित, नाही तर मग ही अशी बनती. पण आता हे टाकून नाही कशाला द्यायची ना, आपण याच्यातच टाकूया. आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाक पूर्ण ऑब्झर्व केला पाहिजे याने. मिक्स करून घेतल्यानंतर आपण दहा ते बारा मिनिटासाठी ना याच्यातच ठेवूया. हे बघा, दहा मिनटं झाले आणि पाक याने पूर्णपणे ऑब्झर्व केला आहे. तर आता आपण काय करू, याला ना तुपाचा आपण तेलात तळली पण याला तुपाचा टेस्ट आला पाहिजे ना, म्हणून आपण याच्यात एक चमच एवढं तूप टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण बघा इकडे एका ताटामध्ये पूर्ण बुंदी काढून घेऊया. आणि पाक पूर्ण ऑब्झर्व केला आहे बुंदीने बघा. एकदम झटपट आणि टेस्टी अशी बुंदी आपली तयार होते. तर पूर्ण बुंदी आपण एका ताटामध्ये ही काढून घेतली. तर थोडेसे थंड झालं ना हे पूर्णपणे, तर एकदम मोकळी मोकळी अशी तयार होते. तर तुम्हाला दाखवते बघा, हे बघा अशी एकदम मोकळी मोकळी झाली की नाही मार्केटसारखी बुंदी तयार. आणि याने ना ही इलायची वर का टाकलेली, नाही तर म्हणता याच्यात काय कचरा आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही बुंदीची रेसिपी झटपट अशी? तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.